वेळेला महायुतीच्या पक्षांकडून जे आहे हे एक आश्वासन देण्यात आलं होतं आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, कर्जमुक्त करू. मात्र आता अजितदादा असं म्हणतायत की किमान 3 वर्ष तरी शेतकऱ्याला कर्जमाफी करता येणार नाही.
काल अजितदादांनी एवढं तरी मान्य केलं की बा मी बोललो होतो कर्जमाफीचं. आतापर्यंत ते म्हणत होते मी कर्जमाफीचं बोललोच नाही, पण आता म्हणता कर्जमाफी सध्या होणार नाही आणि 3-4 वर्षे वाट पाहावं लागेल. म्हणजे पुन्हा निवडणुकीचा जुमला 2029मध्ये पुन्हा वेळेवर त्यांना शेतकऱ्यांना काहीतरी गाजर दाखवण्यासारखं एखाद्या लाखाची माफी करायची आणि पुन्हा सत्तेत यायचा ते घाट घालतायत. परंतु शेतकरी आता हुशार झालेत. शेतीमालाला भाव नाही, सोयाबीन 3600-3500 विकून राहिली, कापसाला भाव नाही, तुरीला भाव नाही, हरभऱ्याचे भाव कमी झाले. शेतकरी अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आहे आणि परत ते म्हणतात शेतकऱ्यांना की 31 तारखेपर्यंत कर्ज भरा. म्हणजे हे बँकेचे वसुली अधिकारी झाले की काय, हा प्रश्न या ठिकाणी आम्हाला पडला. शेतकऱ्यांचा आणि जनतेची दिशाभूल करून ही निवडणूक त्यांनी खऱ्या अर्थाने जिंकलेली आहे. ही निवडणूक नुसती आश्वासनं देऊन, खोटे आश्वासनं देऊन ही निवडणूक यांनी यावेळेस ही केली, परंतु येणाऱ्या काळात जनता यांना धडा शिकवल्याशिवाय दाखवणार राहणार नाही.
निकष लावण्यात आलेला आहे, त्यामुळे अनेक महिला ज्या आहेत, हजारो महिला, आता लाखो महिला अपात्र ठरत आहेत आणि आता 1,500वरून हा लाभ जो आहे 2100 करण्याऐवजी 500वर येत असल्याची शंका आता उपस्थित केली.
लाडक्या बहिणींनी त्यांना खऱ्या अर्थाने सरकारमध्ये पुन्हा आणलं. त्या लाडक्या बहिणीचं एवढं कौतुक करणारे हे सरकार आता लाडक्या बहिणीचे खऱ्या अर्थाने तुम्ही तर 500 म्हणता, माझं तर असं स्पष्ट मत आहे की यांना संपूर्ण लाडक्या बहिणीचा लाभच बंद करायचा आहे. निवडणुकीच्या काळात आम्ही 2100 रुपये देऊ, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, या सगळ्या भुलथापा दिल्या आणि आता वेगवेगळे निकष लावायचे, या महिला भगिनींना कुठेतरी हे करायचं आणि हे पैसे महिला लाडक्या बहिणीचे असो, शिवभोजन योजना असो, तीर्थक्षेत्र योजना असो, ह्या सगळ्या योजना आता बंद करायच्या आणि पुन्हा निवडणुका आल्या 2029मध्ये की काही ना काही नवीन नवीन फंडे आणायचे, नवीन नवीन लोकांना आश्वासनं द्यायचे. परंतु ही जनता महाराष्ट्रातली आता खूप हुशार झाली. या महायुती सरकारला येणाऱ्या काळात धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा ठाम विश्वास आहे.